नमस्कार, आज आपण Sambhaji Maharaj यांचे चरित्र बघणार आहोत. ज्यांचे समुद्रावर अधिपत्य असेल तोच या भारताचे स्वातंत्र्य अबाधित राखू शकेल, हे शिवाजी महाराजांचे विचार होते आणि याच विचारांचे पालन करीत संभाजी महाराजांनी महाड, जैतापूर, कल्याण, राजापूर या चार नवीन ठिकाणी आरमाराची केंद्रे उभी केली. जहाजबांधणीचे काम सुरू केले. पाण्यावरचा पहिला तरंगता तोफखाना संभाजीराजांनीच बनवला. छत्रपती शिवरायांची व संभाजीराजेंची ऐतिहासिक भेट. छत्रपती शिवरायांना कर्नाटकाच्या मोहिमेवर असताना संभाजीराजे स्वराज्यात परत आल्याची वार्ता समजल्यानंतर ते त्वरेने संभाजीराजेंना भेटावयास पन्हाळा किल्ल्यावर आले. तो ऐतिहासिक दिवस होता तेरा जानेवारी सोळाशे ऐंशी. संभाजीराजेंची पन्हाळा किल्ल्याचा सरसुभेदार म्हणून नेमणूक करून ते रायगडाला परतले. रायगडावर आल्यानंतर छत्रपतींनी सात मार्च सोळाशे ऐंशी रोजी राजारामची राजारामची मुंज केली तर पंधरा मार्च सोळाशे ऐंशी रोजी प्रतापराव गुज गुजरांची कन्या जानकीबाई हिच्याशी राजाराम यांचा विवाह केला. मनात अडी असल्यामुळे सोयराबाईंनी संभाजीराजेंना विवाहासाठी बोलाविले नाही. राजारामच्या विवाहानंतर काही दिवसातच तीन एप्रिल सोळाशे ऐंशी या रोजी महाराजांचे निधन झाले. महाराजांच्या निधनाची बातमी संभाजीराजेंना न कळवता लहान असलेल्या राजारामला राज्याधिकारी करण्याचे अष्टप्रधान मंडळी व राणी सोयराबाईंनी ठरविले. महाराजांच्या मृत्यूनंतर अठरा दिवसांनी एकवीस एप्रिल रोजी राजाराम महाराजांचे रायगडावर त्यांनी मंचकारोहण केले. इंग्रजांसोबत करार. तो दिवस होता सोळा एप्रिल सोळाशे चौऱ्याऐंशी. संभाजीराजे ज्यावेळी बिरवाडीच्या किल्ल्यामध्ये मुक्कामी होते व इंग्रजांबरोबर करार करण्यासाठी ते तेथे पोहोचले होते. यापूर्वी संभाजीराजांनी इंग्रजांची चांगलीच नाकाबंदी केली होती व त्यामुळेच ते तहाला व मैत्रीपूर्ण करारासाठी उत्सुक होते. अनेक दिवसांपासून यासाठी ते संभाजीराजांच्या होकाराची वाट पाहत होते. तहानुसार इंग्रजांना मराठ्यांच्या मालकीची किनारपट्टी असलेल्या जिंजी व मद्रास प्रांतात वखार बांधण्यासाठी परवानगी देण्यात आली. परंतु त्याचवेळी संभाजीराजांनी धूर्त इंग्रजांची भावी डावपेचाची रणनीती पाहून त्याचवेळी इंग्रजांना निक्षून बजावले होते. आपण येथे फक्त व्यापार आणि व्यापारच करायचा. व्यापाराच्या नावाखाली स्थानिक राजकारणात नाक खुपसायचे नाही व वखारीच्या नावाखाली किल्ले बांधायचे नाहीत.
अगदी वखारीची लांबी, रुंदी आणि उंचीही संभाजीराजांनी निर्धारित करून दिली व त्याप्रमाणे वखार बांधावी असे सुचविले. जेणेकरून वखारीच्या नावावर इंग्रजांना भुईकोट किल्ला बांधण्यास वाव मिळणार नाही याची दक्षता घेतली गेली. शिवाय आयात-निर्यातीवर जकात आकारली आणि त्याचवेळी इंग्रजांना कोणतीही सूट न देण्याची कठोर भूमिका त्यांनी इंग्रजांबाबत राबविली. त्याचवेळी वखारीत काम करणार त्यांची नावे व पत्ते जवळच्या सुभेदाराकडे किंवा अंमलदाराकडे देणे बंधनकारक केले. वखारीत लोक कामाला ठेवताना ते स्थानिक असावेत व त्यासाठी परवाना घेण्याची सक्त ताकीदही संभाजीराजांनी इंग्रजांना दिली होती. गुलामांची पोरे विकण्यावर व खरेदी करण्यावर बंदी घातली. इंग्रज या गोष्टीवर जवळपास अगोदर असणाऱ्या जकातीच्या सहा ते आठ पट जकात देण्यास तयार झाले होते. तरीही जकात मिळणार म्हणून माणुसकी आणि माणसे विकायला संभाजीराजे थोडेच तयार होणार होते. इतरांची साम्राज्य पैशाच्या बदल्यात माणसे विकत घेऊन वाढली असतील, परंतु स्वराज्याच्या निर्मितीत माणसाला माणूस म्हणून वागणूक मिळावी हाच उदात्त हेतू होता. संभाजीराजे तो पूर्ण पाळत होते. म्हणूनच त्यांनी गुलामगिरीच्या, वेठबिगारीच्या पद्धतीला परवानगी दिली नाही. उलट एवढीच गुलामाची गरज असेल तर स्वतःच्या देशातून गुलाम म्हणून माणसे आणा, म्हणजे माणुसकीची किंमत कळेल. असा इशाराही इंग्रजांना दिला. व्यापार उद्दिमाच्या नावाखाली माणसे खरेदी करण्याचा उद्योग आणि वेठबिगारीची पद्धत मोडीतच काढली. एकूणच काय तर बालकामगार विरोधी कायदा करणारे छत्रपती संभाजीराजे हे आधुनिक काळातील पहिले राजे ठरले. परंतु आपणाला हे कोणी सांगितले नव्हते तर ते आपण पुढच्या पिढीला कशातून सांगणार? शेवटी आपल्यालाच आपल्या इतिहासाची कदर नसेल तर कपाळ फोडून काय करणार? इंग्रजांबरोबरचे तहाचे शेवटचे कलम होते. स्वराज्याच्या हद्दीतील कोणाही मनुष्यमात्रास गुलाम म्हणून किंवा धर्मांतर करून ख्रिस्त करण्यासाठी इंग्रजांना विकत घेण्यावर निर्बंध. धर्मांतर होऊ नये यासाठी आमिषाच्या बळावर किंवा मारून मुटकून धर्मांतर होऊ नये यासाठी धर्मांतर बंदीचा कायदा करणारा राजा म्हणूनही छत्रपती संभाजीराजांना हिंदुस्थानाने लक्षात ठेवायला हवे होते. परंतु आपला देश ठरला लोकशाहीवादी. अर्थात लोकशाही म्हणजे पुढच्यांना वेगवेगळे सुंगे मिरवण्याची मुक्त परवानगीच परवानगीच. त्यामुळेच सांप्रत काळात सगळा बट्ट्याबोळ होऊन बसतो. परंतु संभाजीराजांनी अगदी दूरदर्शीपणे तीनशे पन्नास वर्षांपूर्वी अशा प्रकारे गुलामगिरीविरोधात, वेठबिगारीविरोधात, बालकामगारांविरोधात व धर्मांतराबाबतीतही कायदे करून एक आदर्श राजा असल्याचे सिद्ध केले. परंतु बखरकारांनी संभाजीराजांची ही रूपे आणि सामाजिक सुधारणा कधीच लोकांसमोर येणार नाहीत याची दक्षता घेतल्यानेच हा इतिहास लपून राहिला हे तेवढेच खरे आहे. एके दिवशी संभाजीराजांनी सरलष्करांना विचारले, मामासाहेब, स्वराज्याचा घाट बांधावा म्हणतो, पण औरंगजेबाचाही थाट उतरला पाहिजे. जागा शोधा मोक्याची. आणि हंबीररावांनी जागा काढली, अगदी मोक्याची. राजा, एक जागा आहे, बुऱ्हाणपुरा. दारुल मुल्क दख्खन. बुऱ्हाणपुरा म्हणजे औरंगजेबाची दख्खनेतील राजधानी. एखाद्या सुंदरीच्या गालावर तीळ शोभावा असा बुऱ्हाणपुरा शोभतो. ऐश्वर्य, संपत्ती, सामर्थ्य अफाट अन त्याचवेळी कडाडला chhava. मग टाका छापा त्या बुऱ्हाणपुरावर, करा कोळसा पुरा त्याचा. असे सुटले मराठे. बुऱ्हाणपुराचे सतराचे सतरा पुरे धुतले. काही काही ठेवलं नाही. अरे बुऱ्हाणपुरा म्हणजे औरंगजेबाचं हळवं काळीज, काळीजपान. पर पर चेंदामेंदा करून टाकलं मराठ्यांनी. पहिला तडाखा सोसतो न सोसतो तोच संभाजीराजांनी दुसरा तडाखा दिला औरंगाबाद. औरंगाबाद औरंगजेबाच्या नावानी बसवलेले औरंगाबाद. संभाजीराजांनी त्यालाच हात घातला. इतकं लुटलं, इतकं धुतलं की औरंगजेबाच्या नावाशिवाय तिथं काहीच ठेवलं नाही. एखाद्या बागेचं सौंदर्य डोळ्यात साठवावं म्हणून डोळे मिटावे आणि पुन्हा उघडून बघावं तर पुढं स्मशान दिसावं अशी अवस्था औरंगाबादची केली होती. औरंगजेब चरफडला, तडफडला, भयाण वैतागला. पण त्याचवेळी त्याला तिसरा तडाखा बसला दस्तूरखुद्द औरंगजेबाचा मुलगा, त्याचा शहजादा अकबर औरंगजेबाच्या विरोधात उठला. आणि सरळ आता महाराष्ट्रात. कारण त्याला माहितीये, या पुऱ्या पुऱ्या हिंदुस्थानात औरंगजेबाशी झुंज घेईल असा एकच मर्द सर्जा आहे, संभाजी. तो आला. सरळ संभाजीराजांकडे. औरंगजेबाला दुसरं कोणी नमवू नमवू नाही शकत. औरंगजेबाला दुसरं कोणी झुकवू नाही शकत. औरंगजेबाला दुसरं कोणी मातीत गाडू नाही शकत. एकच राजा, फक्त संभाजी राजा.